आस्तिकाचं नास्तिकाचं सर्वांचं कल्याण करणार आहे. प्रत्येक जण वारकरी संप्रदायाच्या संबंधानं आपलं स्वतःचं सहमतीच दर्शवेन, कोणी विरोधात जाऊ शकत नाही.
नाही, आता वारकरी संप्रदाय म्हणजे विठोबा अर्थातच दैवत, जे महाराष्ट्राचंच सगळ्यात दैवत आहे.
होय.
तर विठोबा आणि राम ही तुमची दोन श्रद्धा स्थानं आहेत. तर म्हणजे तुम्हाला सगळ्यात जेव्हा तुम्ही कीर्तन करता तेव्हा कोणते गुण किंवा काय तुम्हाला फार सांगायला आवडतं, जे तुम्हाला खूप भावलेलं आहे, असं तुम्ही काय सांगाल, म्हणजे रामाच्या बद्दल सुद्धा आणि विठुरायाबद्दल सुद्धा?
प्रश्न असा आहे की ज्यावेळेस आपण म्हणालात की श्रीराम आणि श्री विठ्ठल ह्या दोघांच्या बद्दल श्रद्धा, हे विधान थोडंसं वेगळ्या पद्धतीनं होईल. कारण मत्स्य, कच्छ, वराह, नृसिंह, वामन, परशुराम, राम, श्रीकृष्ण, बौद्ध आणि कल्की ह्या दशावतारामध्ये नववे अवतार पांडुरंग परमात्मा जर असतील तर श्रीराम, श्रीकृष्ण, परशुराम हे सर्व अवतार एकच आहे आणि या सर्वांच्या बद्दल माझी निष्ठा आहे. आणि तसं जर बघाल तर रामायणाच्या बाबतीत जे माझं समर्पण आहे याची 2-3 कारण आहेत. पहिलं कारण, प्रभू रामचंद्र ह्या महाराष्ट्राचे प्रथम राजे आहेत. कारण ज्यावेळेस मी अध्ययन करत होतो तर महाकवी कालिदास यांचा अस्तित्व कालखंड कदाचित चौथं पाचवं शतक असेल, पण त्यांच्या पूर्वी एक महाकवी होऊन गेले ज्यांचं नाव आहे भास. एक 10-15 नाटकं आहेत त्यांची, त्यापैकी प्रतिमा नाटकम माझ्या वाचनात आलं, भाषांतर आहे. आणि ते नाटक वाचत असताना मी विचार करू लागलो की हे असंही असू शकतं, कारण वाल्मिकी रामायणावरती भावार्थ रामायण हे एक संस्करण निर्माण झालं शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं. तर ज्या वेळेस हे रामायण आपण वाचतो भावार्थ रामायण, तर इसवी सन 1533 ते 1599 हा अस्तित्व कालखंड शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचा. 1631च्या आसपास जर तुलसीदासांचा जन्म झालेला आहे तर महर्षी तुलसीदास हे कदाचित भावार्थ रामायणापेक्षा काहीतरी वेगळं लिहू शकतील. त्यांना विचारलं तुम्ही रामायण लिहित आहात, त्यांनी उत्तर दिलं स्वांत सुखाय तुलसी, मी स्वतःचा स्व शोधून त्याचा अंत करून सुखाच्या प्राप्तीसाठी प्रयत्न करणारं रामायण मी लिहितोय. म्हणजे माझ्या रामायणाशी कदाचित थोडीफार तार जोडू शकेल, पण मी पूर्णतः रामायण माझ्या मनाने लिहित नाही. म्हणून शांतिब्रह्म एकनाथ महाराजांचं रामायण जर वाल्मिकी रामायणाशी संबंधित असेल तर शांतिब्रह्म एकनाथ महाराजांच्या पूर्वी कितीतरी वर्ष, कितीतरी शतकं कवी भास होऊन गेलेत. यांनी पूर्ण रामायण संबंधानं जे जे काही लिहिलेलं आहे त्यातलं हे प्रतिका नाटकम आहे. या प्रतिमा नाटकाला अभ्यासत असताना माझ्या लक्षात आलं की इतर रामायणांमध्ये लंकेवरती विजय मिळवून प्रभू रामचंद्र अयोध्येमध्ये जातात आणि तिथे पहिल्यांदा हनुमंतांना पाठवतात. हनुमंतजी तिथे जातात आणि भरताची अवस्था बघतात. पण कवी